Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर देवांकुर शिक्षण संस्थेची विद्यार्थी पालक शिक्षक सभा उत्साहात संपन्न. देवांकुर शिक्षण संस्था शहापूर यांच्या वतीने रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी विद्यार्थी पालक शिक्षक सभेचे आयोजन आसनगाव येथील पिताश्री लॉन्स सभागृहात मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. यानंतर देवांकुर कॉलेजच्या प्राध्यापक वर्गांनी अभ्यासक्रमासंबंधी मार्गदर्शन केले. प्राचार्य श्री चौधरी सर यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी NEET, J E E, I I T, N I T, M P S C, U P S C यासह विविध स्पर्धा परीक्षांमध्ये मिळविलेल्या यशाबद्दल अभिनंदन करून विद्यार्थ्यांना यशाचा मूलमंत्र दिला. नियोजनबद्ध अभ्यास, विषयानुरूप तयारी, परीक्षेसंबंधी महत्त्वाच्या गोष्टी तसेच विविध प्रमाणपत्रांची माहिती त्यांनी सविस्तरपणे दिली. सभेत पालकांनीही मुलांच्या शैक्षणिक प्रवासात त्यांची भूमिका कशी असली पाहिजे याबाबत विचार मांडले. विद्यार्थ्यांबद्दलची चौधरी सर यांची तळमळ व प्रेम त्यांच्या मार्गदर्शनातून प्रकर्षाने जाणवत होती. यावेळी उपशिक्षणाधिकारी म्हणून नुकतीच निवड झालेल्या व शहापूर तालुक्याचे माजी गट शिक्षणाधिकारी तसेच विद्यमान शिक्षक विस्तार अधिकारी श्री हिराजी वेखंडे साहेब यांनी शैक्षणिक मार्गदर्शन केले. तर पालक प्रतिनिधी म्हणून श्री सचिन सारंगधर सर यांनी शहापूर तालुक्यातील विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या आघाडीवर कसे आहेत याबाबत माहिती दिली. तसेच जिल्हा परिषद शाळांमध्ये घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा विद्यार्थ्यांना कशा उपयुक्त ठरतात हेही त्यांनी सांगितले. सभेच्या शेवटी चौधरी सरांनी सर्व उपस्थित पालक विद्यार्थ्यांसाठी चहा व अल्पोपहाराची व्यवस्था करून उपस्थितांचे आभार मानले. Maharashtra Kranti News प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.